नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, ज्या प्रकारे ह्या dot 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 India alliance किंवा त्यांचीच महाराष्ट्रातली शाखा म्हणजे महाविकास आघाडी यांच्यातलं जे जागा वाटपाचा विषय आहे तो मला वाटत नाही की लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीपर्यंत संपू शकेल. याचं कारण ज्या प्रकारच्या बातम्या समोर येत आहेत किंवा वेगवेगळे प्रवक्ते आपल्या तोंडाची वाफ दवडत आहेत, त्यातून एकच गोष्ट साफ होते की यांच्या जागा वाटपाबद्दल अजिबात एकमत झालेलं नाही. म्हणजे साधी गोष्ट आहे की काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसपैकी सव्वीस जागा आपल्याला लढवायच्या आहेत असा दावा केला आहे आणि त्याच वेळेला उबाठा शिवसेनेचे सर्वोच्च नेते संजय राऊत यांनी तेवीस जागा लढवायचं असा दावा केलेला आहे. आता या दोघांची बेरीज केली तर ती एकोणपन्नास होते, म्हणजे महाराष्ट्रात जितक्या जागा आहेत त्यापेक्षा एक जागा वाढवायला लागेल आणि ती जागा काय वाढण्याची शक्यता नाही. असो, पण या दोघांमध्ये जरी अठ्ठेचाळीसचं गणित जमलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसने कुठे जायचं? जी काय सुळे पवार गट ज्याच्यामध्ये आजसुद्धा तीन खासदार आहेत, अमोल कोल काय ते अमोल कोल्हे आहेत, श्रीनिवास पाटील आहेत आणि तुमचे काय खुद्द सुप्रियाताई आहेत, त्यांनी कुठे जायचं? तर मुद्दा असा आहे मित्रांनो की हे सगळं असताना वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांची बाहेर दार वाजवत उभी आहे आणि त्यांनी आपल्या पद्धतीने आपला एक फॉर्म्युला दिलेला आहे. अच्छा, ही एक गंमत आहे की फॉर्म्युले अनेक पुढे आणले जात आहेत. कोण म्हणतो की बारा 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 चार पक्षांनी लढवावं, हे इकडे तेवीस धरून बसलेत, ते तिकडे सव्वीस धरून बसलेत. राष्ट्रवादीने आपला आकडा पुढे आणलेला नाही आणि त्यामुळे जागा कधी वाटल्या जाणार आणि जागा वाटल्यानंतर कुठल्या जागा तो एक विषय आहे. आधी कुठल्या जागा, आधी किती जागांचा आकडा आणि त्या जागा कुठल्या हा विषय आहे आणि त्यानंतर तिथला उमेदवार कोण आहे. म्हणजे ही सगळी प्रक्रिया जितकी बातम्यांमध्ये दाखवली जाते तितकी सोपी नाही आहे की चव्वेचाळीसचा काय तो अठ्ठेचाळीसचा फॉर्म्युला ठरला म्हणून सगळं सोपं झालं का? बिलकुल नाही. फार भानगडी असतात त्याच्यात. पण ज्यांना फक्त ब्रेकिंग न्यूज करायच्या असतात त्यांच्यासाठी सगळं सोपं असतं.
आणि म्हणून हे प्रकरण कुठपर्यंत जाणार आहे हे जेव्हा मी विचार करतो तेव्हा मला असं वाटतं की जवळजवळ हे दहा वर्ष मागे जाईल. आणि दहा वर्ष याचा अर्थ असा की लोकसभा निवडणुकीचे अर्ज भरायला उमेदवारांची सुरुवात होईल तोपर्यंत महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आणि विविध पक्षांचे काय असतील त्या जागा ठरणं मला बिलकुल शक्य वाटत नाही. कारण नेमकी अशीच परिस्थिती तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार चौदामध्ये विधानसभेच्या वेळेला झाली होती. लोकसभा निवडणूक लढवली गेली आणि नंतर ताबडतोब शिवसेनेचे आजचे संजय राऊतपेक्षा मोठे नेते आहेत, त्यांचं नाव आहे आदित्य ठाकरे. त्यांनी तेव्हा कुठलीही निवडणूक लढवली नव्हती कारण त्यांचं वय खूप लहान होतं. पण जागांच्या वाटपासाठी वाटाघाटी करताना उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंना पाठवायचे. आत्तासुद्धा मला गंमत अशी वाटते की जेव्हा हे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा विषय येतो तेव्हा मग अनिल देसाई, सुभाष देसाई किंवा संजय राऊत यांना का पाठवलं जातं? दहा वर्षापूर्वी तुम्ही जर आदित्य ठाकरेंना भाजप बरोबर बोलणी करायला पाठवत होता जागा वाटपाची, तर आता आदित्य ठाकरे अचानक लहान झाले की काय? त्यावेळेला भाजपवाल्यांची सगळ्यात मोठी तक्रार ही होती की जो विधानसभा किंवा लोकसभेचा उमेदवार होण्याइतकं सुद्धा वय नाही आहे अशा मुलाला तुम्ही जागा वाटपाच्या वाटाघाटीला पाठवता. त्यामुळे भाजपच्या राज्यातल्या काय ते नेत्यांमध्ये नाराजी होती. आज त्यातलेच एक खडसे हे पलीकडे गेलेले आहेत आणि आपल्याला रावेरची जागा मिळावी म्हणून धडपड करतायत. पण त्यावेळेला मला आठवतं भाजपतले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे होते आणि त्यांनासुद्धा आपल्याबरोबर बोलणी करायला एक पोरसौदा माणूस पाठवला, मुलगा पाठवला, याचा राग आला होता. आणि परिस्थिती वाईट आली की किती येते बघा, की ज्या वेळेला दोन हजार चौदामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत आपण मोठा भाऊ आहोत म्हणजे घरात रुसून बसलेले उद्धव ठाकरे किंवा आपण कुठे जाणार नाही, ज्यांना यायचं त्यांनी मातोश्रीवर यावं असं म्हणणारे उद्धव ठाकरे आता दिल्लीत मुजरा करायला जातात. त्यांच्या घरी कोणी येत नाही. त्यावेळेला भाजपचे अनेक नेते दिल्लीहून मुंबईत यायचे आणि मातोश्रीवर जायचे जागा वाटप करायसाठी. किती रुबाब होता मातोश्रीचा आणि उद्धव ठाकरे यांचा. त्यांनी आपल्यावर काय परिस्थिती ओढवून आणली बघा.
शरद पवारसुद्धा किंवा महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेतेसुद्धा मातोश्रीकडे फिरकत नाहीत. तुम्हाला हौस असेल तर दिल्लीला या किंवा महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांची दारात पायऱ्या झिजवायला जा. इतकी दुर्दैवी परिस्थिती उद्धव ठाकरे यांच्यावर आणि त्यांच्या गोतावळ्यावर आलेली आहे. पण रुबाब केवढा आहे ते सांगणार. त्यांचे सोमे गोमे दिल्लीत बसलेत. सोमे गोमे कोण आहेत हे दहा जनपथवर दिसतात. सत्ता नसलेल्या आणि विरोधी नेता म्हणून मान्यता नाही इतक्या घसरगुंडीला लागलेल्या पक्षाच्या अध्यक्ष आणि हायकमांड समोर सुद्धा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना नागदुऱ्या काढाव्या लागत आहेत आणि हे दुसऱ्यांना सोमे गोमे म्हणणार. असो, तो वेगळा विषय, तो विषय वेगळा आहे. प्रश्न असा आहे की आज उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन बोलतील आणि दिल्ली उद्धव ठाकरेंनी या विषयात जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा सांगितलं की अजून असं काही ठरलेलं नाही, कोणी किती जागा लढवायच्या याचा काही फॉर्म्युला ठरलेला नाही. मी दिल्लीला जाऊन काँग्रेस नेत्यांशी ठरवीन तेव्हा मग दिल्लीला मुजरा करायला जाईन असं का म्हणत नाहीत? इतर वेळेला मिंदे दिल्लीला मुजरा करायला जातात असं म्हणणारे उद्धव ठाकरे इतके दिवस अमित शहानी मोदा मातोश्रीवर आलं पाहिजे, जे पी नड्डा मातोश्रीवर अशा मागण्या करत होते ना. आज किती लाचारी आली आहे बघा. तुम्हाला काँग्रेसच्या हायकमांडला आपल्या वाडगा घेऊन जावं लागतं जागा मागायला आणि इथे तुम्ही आपल्या पोर सौदा मुलाला जागा वाटपाला पाठवत होता. कुठून कुठे अहंकार माणसाला रसातळाला घेऊन जातो त्याचा हा नमुना आहे. पण असो, तो वेगळा विषय. पण त्यावेळेला तुम्हाला आठवतं दोन हजार चौदामध्ये लोकसभा निवडणूक संपली नाही तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले देवेंद्र फडणवीस यांना भाजपच्या काही उत्साही कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री म्हणून पेश करायला सुरुवात केली. दिल्लीत देवेंद्र, मुंबईत दिल्लीत नरेंद्र, राज्यात देवेंद्र, मुंबईत देवेंद्र असा प्रचार सुरू केला. तेव्हा तात्काळ आदित्य ठाकरे यांनी उठा म्हणजे उद्धव ठाकरे, तेव्हा उबाठा नव्हतं, तेव्हा उद्धव ठाकरे हे फक्त उद्धव ठाकरे होते. महाविकास आघाडी तयार केली तेव्हापासून ते उठाचे उबाठा झाले. अर्थात ऊ कुठे राहिलाय माहीत नाही, बाठा शिल्लक राहिलाय. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की तेव्हा मिशन एकशे पन्नास अशी भूमिका आदित्य ठाकरेंनी घेतली आणि एकशे पन्नास जागा शिवसेना लढ कमीत कमी लढवणार ही भूमिका जाहीर केली होती. आणि त्याच्यावरून भाजप आणि शिवसेना यांच्यात खडाजंगी झाली.
भाजप अधिक जागा लढवणार म्हणून हट्ट धरून बसला होता आणि मोठा भाऊ म्हणून विधानसभेत आम्हालाच अधिक जागा मिळाल्या पाहिजेत आणि त्यामुळे निम्म्या एकशे चव्वेचाळीस होत असतील तर कमीत कमी एकशे पन्नास जागा शिवसेनेला पाहिजेत म्हणून उद्धव ठाकरे हटून बसलेले होते. आणि बोलणी वारंवार दोन बाजूच्या शिष्टमंडळांची होत होती, पण कुठलाही निवाडा होत नव्हता, निकाल लागत नव्हता. शेवटी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीचे अर्ज भरायला सुरुवात झाली आणि तिसऱ्या दिवशी शेवटचा आकडा म्हणून भाजपने एकशे सत्तेचाळीस जागा शिवसेनेला देऊ केल्या, पण एकशे पन्नासवर उद्धव ठाकरे अडून बसलेले होते आणि त्यामुळे उमेदवारी अर्ज भरायची मुदत संपण्याच्या फक्त फक्त पाच का चार दिवस आधी एकनाथ खडसे यांनी शिवसेना भाजप युती तुटल्याचा निर्णय घोषित केला. आम्ही आमच्या वतीने तुट आघाडी युती मोडतोय आणि भाजप सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, हे अर्थात हवेत नव्हतं. भाजपने त्यासाठी आधीपासून तयारी केलेली होती आणि उद्धव ठाकरे गाजरं खात मातोश्रीवर बसले होते, पण भाजपवाल्यांना भेटायला किंवा दिल्लीला जाऊन अमित शहांना भेटायला गेलेले नव्हते आणि व्हायचा तो परिणाम झाला. भाजपवाल्यांनी राष्ट्रवादीबरोबर संगनमत केलं होतं, त्यामुळे इकडे खडसेंनी आघाडी मोडली आणि तिकडे राष्ट्रवादीने काँग्रेसबरोबरची युती मोडली, आघाडी मोडली आणि चार पक्ष सगळ्याच्या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा प्रत्येकी लढवायला मैदानात उतरले आणि भाजप हा त्या निकालानंतर राज्यातला सर्वात मोठा पक्ष होऊन गेला. भाजपने मतातून आणि जिंकलेल्या जागांमधून सिद्ध केलं की महाराष्ट्रात थोरला भाऊ कोण आहे. आणि त्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत भाजपने आपण थोरला भाऊ हा आपला नंबर आणि यश कायम ठेवलेला आहे. असो, तो वेगळा विषय. मुद्दा असा की तेव्हा जसं उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होईपर्यंत युती होती, अगदी शेवटच्या क्षणी आपल्याला पाहिजे तेवढ्या जागा आपण देऊ देतोय तेवढ्या जागा शिवसेना स्वीकारत नाही म्हणून भाजपने युती तोडली आणि उद्धव ठाकरे यांना कसलीही अपेक्षा नसताना सगळ्याच्या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणं भाग पाडलं. पण लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे यांचं ते सगळ्यात मोठं यश होतं जे त्यांनाच कळलं नाही.
कारण स्वबळावर इतक्या जागा लढवताना उद्धव ठाकरे यांनी त्रेसष्ट जागा एकट्या शिवसेनेच्या बळावर लढलेल्या होत्या. जेवढं मोठं यश स्वबळावर लढून बाळासाहेबांना मिळवता आलं नाही, कारण बाळासाहेब लोकसभा विधानसभा कधी स्वबळावर लढले नव्हते. उद्धव ठाकरे पहिल्यांदा दोन हजार आपलं दोन हजार चौदामध्ये शिवसेनेला स्वबळावर मैदानात घेऊन गेले आणि त्रेसष्ट जागा शिवसेनेने जिंकल्या. पण आणखीन एक महत्त्वाची बाब होती की आणखी छत्तीस जागी शिवसेना दुसऱ्या नंबरवर पराभूत झाली. त्या दुसऱ्या नंबरच्या जागांवर सुद्धा पाच सहा दोन हजार अशा किमान फरकाने शिवसेना पराभूत झाली होती. म्हणजे शंभर जागी स्वबळावर शिवसेना चांगली टक्कर देऊ शकते हा आकडा समोर आला होता. पण त्यावर दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंत उद्धव ठाकरेंनी काहीही काम केलं नाही, ना शिवसैनिकांना काम करू दिलं. त्यामुळे दोन हजार एकोणीसची निवडणूक येता येता शिवसेनेने लाचार होऊन मिळतील तितक्या जागा पदरात पाडून घेण्याचं धोरण स्वीकारलं आणि नकारात्मक भूमिका घेत युती करून भाजपचे उमेदवार कसे पाडता येतील याचं गणित मांडलं. त्यासाठी राष्ट्रवादीबरोबर छुपा समझोता केला होता. तो सगळा इतिहास आहे. पण मुद्दा दोन हजार चौदाचा आहे. दोन हजार चौदाला ज्या प्रकारे युती मोडली तीच अवस्था आता दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्यावर येणार आहे. कारण त्यावेळेला शेवटच्या क्षणी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. अशा वेळेपर्यंत जागा वाटप न झाल्यामुळे उद्धव ठाकरे यांना सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची लाचारी पत्करावी लागली होती. विश्वासघात झाला होता उद्धव ठाकरे यांचा, हे नाकारता येणार नाही. पण तोच विश्वासघात त्यातून काही उद्धव ठाकरे शिकलेत का नाही शिकलेत, म्हणूनच आता उद्धव ठाकरेंना लोकसभेच्या उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी ताटकळत ठेवतील आणि जमत नाही तर तुम्ही स्वतंत्र लढा, आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढतो म्हणून पवार सुळे गट आणि काँग्रेस यांच्यात आघाडी होईल. कदाचित ते प्रकाश आंबेडकरांना सुद्धा बरोबर घेतील आणि उद्धव ठाकरे किंवा उबाठा शिवसेना एकाकी पडेल. किती वाईट परिस्थिती येते बघा माणसाची. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला परत शिवसेनेबरोबर युती करायची म्हणून अमित शाह मातोश्रीवर आलेले होते, ते बंद खोली आ बंद दरवाजा आड मुख्यमंत्रीपदाचं अर्ध अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाचं वचन दिलं होतं, शब्द दिला होता. हे जे उद्धव ठाकरे सांगतात ते कुठे झालं होतं? ते मातोश्रीत झालं होतं. आणि भाजप हा दुसऱ्यांदा स्पष्ट बहुमत मिळवणारा देशातला पक्ष आणि त्याचा राष्ट्रीय अध्यक्ष हा मातोश्रीवर आला होता. पण आज पराभूत झालेला आणि विरोधी नेता म्हणून मान्यता सुद्धा नसलेला काँग्रेस पक्ष, त्याचा अध्यक्ष अजूनपर्यंत मातोश्रीकडे फिरकलेला नाही आणि आगामी लोकसभा निवडणुकीत सुद्धा मातोश्रीकडे तो फिरण्याची शक्यता फिरकण्याची शक्यता नाही. लाचार म्हणून उद्धव ठाकरेंनाच सांगावं लागतंय की मी दिल्लीला जाऊन काँग्रेसच्या हायकमांडबरोबर जागा वाटपाचं बोलणार आहे. किती लज्जास्पद अवस्था उद्धव ठाकरेंनी आपली स्वतःची आणि आपल्या पक्षाची करून घेतली आहे बघा. आणि म्हणून मला असं वाटतं की काँग्रेसने ठरवलेलं आहे की आपल्याला शक्य वाटतील तेवढ्या जागा काँग्रेसला द्यायच्या, आपला शिवसेना उबाठाला द्यायच्या. मुंबईत सुद्धा काँग्रेसने कमीत कमी चार जागा का तीन जागांवर दावा केलेला आहे, ज्यापैकी सहापैकी तीन जागा बा शिवसेना गेल्या वेळेला जिंकली होती, त्याच्या आधीसुद्धा जिंकली होती. त्यावर आता काँग्रेसने दावा केलेला आहे आणि नसेल तर उद्धव ठाकरेंना स्वबळावर लढायची पाळी येईल. आणि म्हणून मी म्हटलं की दोन हजार चौदामध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जशी एकतर्फी युती मोडण्यात आली होती, त्याच्याच नव्या अनुभवातून उद्धव ठाकरेंची उबाठा शिवसेना जाणार आहे. आणि जायचं नसेल तर त्यांचा छोटा भाऊ नाही तर चिरकुट भाऊ म्हणून आघाडीत राहायचं आणि त्यांनी आपल्या वाडग्यात पदरात फेकलेल्या ज्या काय पाच सात जागा असतील किंवा दहा जागा असतील त्या निमूटपणे लढवायच्या, नाहीतर स्वबळावर लढायचं. ही अगतिकता उद्धव ठाकरे यांच्यावर आल्याशिवाय राहणार नाही. कारण महाविकास आघाडी ही काँग्रेसची आता गरज उरलेली नाही, पण ती उद्धव ठाकरे यांची गरज आहे. अगदी मी म्हणेन की फुटला तर राष्ट्रवादी काँग्रेस पण आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस परत एकदा सावरण्यासाठी गाव गन्ना फिरायची या वयात सुद्धा धमक शरद पवार यांच्याकडे आहे. आणि पक्ष फुटल्यानंतरच्या सहा सात महिन्यात शरद पवारांनी आपण आजही जीवापाड मेहनत निवडणूक जिंकण्यासाठी घेऊ शकतो याची चुणूक दाखवलेली आहे. पण उद्धव ठाकरे त्याचा नमुना सुद्धा पेश करू शकलेले नाही.
आणि म्हणून उद्धव ठाकरे फिरू शकत नाहीत, स्वबळावर लढू शकत नाहीत, त्यांचा पक्ष फाटाफुटीने दुबळा झालेला आहे आणि संजय राऊत यांच्या नुसत्या रोजच्या बडबडीतून निवडणूक जिंकली जाऊ शकत नाही. हे काँग्रेसच्या दिल्लीत आणि महाराष्ट्रात बसलेल्या मुरब्बी नेत्यांना कळतं. म्हणूनच जितका वेळ घालवता येईल, निवडणूक दाराशी आणता येईल, तितके उद्धव ठाकरे अधिकाधिक अगतिक होत जातील, लाचार होत जातील हे काँग्रेसवाल्यांना कळतं. आणि म्हणूनच एक सप्टेंबरला सगळ्या राज्यात आपापल्या जागा वाटून घ्या असं ठरवण्यात आलं होतं. तरी डिसेंबर महिना संपून गेल्यानंतर कुठल्याही राज्यातलं जागा वाटप होऊ शकलेलं नाही. पण जखमेवर मीठ चोळण्यासाठी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आपले सगळे असलेले जे काही चाळीस पन्नास खासदार आहेत लोकसभेचे आणि विविध राज्यांचे प्रदेशाध्यक्ष यांची एक बैठक घेतली आणि त्याच्यात काँग्रेसपुरता तीनशे पंच्याहत्तर जागांचा फॉर्म्युला ठरवून टाकलेला आहे. त्याच्यावर वेगळा विषय मी करणार आहे, आत्ता त्याच्यावर बोलत नाही. पण काँग्रेसने कुठच्या जागा ठ लढवायच्या हे त्यांनी आत्ताच ठरवलं आहे. आणि इंडी अलायन्स किंवा जी काय आघाडी आहे त्या आघाडीशी समीकरण आणि जागा वाटप जमणार नसेल तर आपण या तो तीनशे पंच्याहत्तर जागी स्वबळावर लढायच्या तयारीला लागा हे काँग्रेसच्या राज्या राज्यातल्या प्रदेशाध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना जिल्हावार आदेश जारी करण्यात आलेले आहेत. आणि अशा वेळेला उद्धव ठाकरे यांच्यासमोर आपण कुठल्या जागा लढायच्या, कुठे काँग्रेसचा पाठिंबा मिळेल याचं साधं धूसर चित्रसुद्धा नाही आहे. आणि त्यामुळे काँग्रेसची दुबळी अवस्था असली तरी निदान निवडणूक लढण्याबाबतीत तो संजय निरुपम म्हणतो तशी वस्तुस्थिती आहे की निदान आमच्याकडे आमच्या पक्षाचं निशाण आहे, आमच्याकडे आमच्या पक्षाचं नाव आहे आणि आमच्या पक्षात कुठलीही फाटाफूट नसल्यामुळे मागल्या दोन निवडणुकांमध्ये आम्हाला जितकी मतं मिळालीत तितकी तरी निक नक्की मिळतील याची गॅरंटी आम्हाला आहे. पण ती गॅरंटी उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेनेकडे नाही, कारण त्यांचा पक्ष फुटलेला आहे, त्यांची मतं दुभंगलेली आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे लाचार आहेत एवढंच निरुपम बोलला नाही, पण ती वस्तुस्थिती आहे. आणि विचार करा मित्रांनो, जर जर अखेरच्या क्षणी उमेदवारी अर्ज लोकसभेच्या भरायला सुरुवात झाल्यानंतर काँग्रेसने आमच्याबरोबर उबाठा शिवसेना नाही, त्यांना हव्या तितक्या जागा देता येत नाहीत, आम्ही त्यांच्याबरोबरची युती तोडतो म्हटलं तर उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रात सुद्धा पळता भुई कशी थोडी होईल त्याची कल्पना करा. बाकी पुढे नंतर बोलेन. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.